अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज चार फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे बाई आणि बुवा यात फरक काय? दोघातही आत मटणच आहे ना? या कलियुगाचे मुळी झाले धर्माचे वाटोळे, पलंगी बैसवून राणी माते हाती आणवी पाणी. श्री महाराज म्हणायचे, लोकांनी सारे भ्रष्ट करून टाकले, सर्वत्र भ्रष्टाचार माजला आहे. स्त्री ही भोग्य वस्तू मानली जात आहे. कबूतर कबुतरणीवर जीव टाकतो तसा माणूस स्त्रीवर जीव टाकतो आहे. काय आहे रे त्यात? सर्वसाधारणपणे समाजात काळा गोरा, उंच बुटका, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष भेदाभेद आहेत. स्त्री पुरुष हा भेद सुद्धा बाबांना मान्य नाही. मात्र महाराज म्हणतात, स्त्री पुरुषामध्ये काय आहे रे भेदाभेद? दोघांना कापले तर आत मटणच निघणार आहे ना? केवढे हे पराकोटीचे ज्ञान आणि वैराग्य. त्या मटणावर संसारी माणूस तुटून पडतो आणि नश्वर भोगामध्ये अडकतो, कामांध होतो आणि सर्वनाश होतो. वरती कबूतर कबुतरणीचे नाव घेतलेले आहे. श्री गुरु दत्तात्रयांनी एकूण चोवीस गुरु केले, मात्र या यातील देहधारी मनुष्यरूपी गुरु कोणच नव्हता. स्थावर जंगम प्राणी मात्र पक्षी यांना गुरुनी स्थान दिले. त्यातीलच हे कबूतर व कबुतरीण. एक कबूतर तरुण झाला, त्याला तरुण कबुतरीण भेटली. दोघे एकमेकाकडे पाहायचे. पाहता पाहता गोड स्मित हास्य व्हायला लागले. दोघांचे हळूहळू बोलणे सुरू झाले. ओळख झाली, ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. आता मात्र दोघांना एकमेकाशिवाय अजिबात करमत नव्हते. दोघे एकाच फांदीवर बसायचे, एकच फळ एकत्रित खायचे. दोघांनाही वाटायचे हे माझे जीव की प्राण आहेत किंवा ही माझी जीव की प्राण आहे.
दोघे प्रेमात आकंठ बुडाले. खाण्यापिण्याची सुद्धा शुद्ध उरली नव्हती. समाजाची पर्वा नव्हती. कामातुराम ना भय ना लज्जा अशी त्यांची अवस्था झाली. शेवटी त्यांचे लग्न झाले. त्यांना एक गोंडस बाळही झाले. आता बाळ त्याचे जीव की प्राण झाले. माणूस विषयात कसा गुंतत जातो बारकाईने लक्ष द्या. त्या बाळाच्या पोटासाठी त्या स्वतः व स्वतःच्या पोटासाठी जीवावर दगड ठेवून बाळाला एकटे ठेवून ते बाहेर पडायचे. पण घार हिंडते आकाशी, तिचे चित्त पिलापाशी, अशी त्यांची अवस्था होऊन जायची. कसे बसे बाळासाठी अन्न घेऊन ते यायचे. बाळाला सुखरूप पाहून त्यांचा जीव भांड्यात पडायचा. एके दिवशी हे असेच अन्नासाठी बाहेर पडले. पोटासाठी काही घेऊन आले. पाहतो तो काय, वनाला आग लागलेली. ज्या झाडावर घरटे होते ते झाड पेटलेले. आई वडील वरून गिरट्या घालू लागले. आपल्या बाळाला आगीत तडफडताना पाहून दोघांचा जीव खालीवर झाला. दहाय मोकलून रडू लागले. बाळाचे कौतुक करून छाती बळवून रडू लागले. आई तर बाळाच्या आठवणीने स्वतत्वच विसरली व त्या बेभान अवस्थेमध्ये तिने वरून बाळाच्या जवळ उडी मारली. ती होरपळू लागली. तिचे बघून कबुतरानेही मागे पुढे पाहिले नाही. त्यानेही जाळात उडी मारून काही क्षणात तीन प्राण शांत झाले. हा सारा अनर्थ केवळ विषयामुळे झाला. म्हणून नाथ महाराज एकनाथी भागवत या ग्रंथात म्हणतात, लाकडाची बाहुली स्त्री असते. ती जरी लाकडाची असली तरी तिच्यापासून दूर पळून जावे. सर्पदंश उतरविती मांत्रिक चढल्या नसावरती, परी जे स्त्री नयनाने दंशती ते न कधी बा उतरती. विंचू सर्प यांचा दंश झाला तर मांत्रिक नसामध्ये चढलेले विष सुद्धा उतरवितात, मात्र स्त्री नयनाचा दंश केवळ संत आणि गुरुशिवाय कोणीही उतरू शकत नाही. म्हणून एन केन प्रकाराने आपण स्वतःला सत्कर्मामध्ये गुंतवावे. स्त्रीचा संग टाळला तरच आपले कल्याण आहे. ज्याने मन आणि वासना जिंकली त्याने सर्व जग जिंकले. विषय रस नश्वर आहे, त्याला आपण खरा समजतो. संसार नश्वर आहे, त्याला आपण खरा समजतो. हीच आपली मोठी चूक होते आणि आपले झुकते माप विषयाकडेच होते. परमेश्वराचा गाव मागे पडलेला असतो. नामस्मरण विसरले जाते, अध्यात्म विसरले जाते. जे करायला पाहिजे ते करत नाही आणि नको ते करून बसतो. वाटोळे झाले तरी विषयातून बाजूला निघत नाही. अशा वेळेला जगातला एकच डॉक्टर उपयोगी पडतो, तो म्हणजे श्री गुरु होय. बाकी कोणी त्याच्यावर काहीही करू शकत नाही.
श्री गुरुना परमेश्वराने अधिकार दिलेले असतात. ते संसारी माणसाला विषयातून बाहेर काढतात आणि अध्यात्म विषयाकडे लावून शेवटी त्याला मोक्षाच्या द्वारी नेतातच. अशी ही महान शक्ती, या शक्तीला वारंवार दंडवत करणे हेच आपल्या हाती आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.